नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिकमध्ये होळी सणाचा जल्लोष होत असताना शुभम पार्क येथे युवकाचा खून. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या शुभम पार्क येथील जोसेफ चर्च समोर जुन्या वादातून एका युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. सुमित देवरे वय 30 या युवकावर अरुण वैरागर यांनी चॉपरने वार केले. या घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे निरीक्षक राकेश हांडे यांनी तातडीने त्याला पोलीस वाहनाने जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच दुय्यम पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी घटनास्थळी कडक बंदोबस्त लावला. आरोपी अरुण वैरागर याच्यासह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. घटनेच्या गांभीर्यामुळे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, युनिट 1चे मधुकर कड आणि युनिट 2चे हेमंत तोडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत आवश्यक सूचना दिल्या. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील अशी शक्यता आहे. प्रतिनिधी गोविंद सोनवणे, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.